Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. गुड मॉर्निंग याच्यासाठी, कारण हा जो व्लॉग आहे तो सकाळ सकाळी सुरू केलेला आहे आणि मी मस्त माझ्यासाठी इथे चहा ठेवलेला आहे. रात्री झोपायच्या आधी मी डिशवॉशर लावते आणि मग ते त्याचं त्याचं बंद होतं. तर ते डिशवॉशरची माझी फिक्स अशी जागा नाही आहे इकडे. मी रेंटेड फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळे मी करून पण नाही घेऊ शकत. सो मला प्रत्येक वेळी ते जे डिशवॉशर आहे ते तिकडे ओढावं लागतं आणि मग ते झाल्यानंतर परत जागेला ओढून ठेवावं लागतं. सो हा एक रोजचा टास्क आहे माझ्यासाठी. सोबतच हाताने घासलेली जी भांडी असतात ती सगळी कधी कधी मला जमलं तर मी रात्री लावून ठेवते, मोस्टली जमतं, बट आता थोडंसं हेक्टिक चालू आहे स्कूल सुरू झाल्यापासून, त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी सकाळीच भांडी जी आहेत ती लावते. ही जी भांडी आहेत ती डिशवॉशरला नाहीत चालत अशी आहेत. सोबत काही डिशवॉशरवाली पण भांडी आहेत, पण आजी आहे ना अभिषेकची, तर त्यांना लक्षात येत नाही. त्यांना असं वाटतं की मला खूप जास्त भांडी पडतात, त्यांच्या फक्त एकच डोक्यात असतं की मेड नाही आहे आणि खूप जास्त भांडी पडतात तर आपण घासून ठेवावं. मग त्यांना सारखं असं आठवण करून द्यायला लागते की आई नका घासू, माझ्याकडे डिशवॉशर आहे, मेड नसली तरी. तर हे त्यांना सांगावं लागतं, तरी त्या विसरतात आणि भांडी पडलेली असतील ना जी टबमध्ये मी साईडला ठेवते ती ते घासूनच टाकतात काही जरी झालं तरी. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आजपासून एक फ्रायडे सॅटर्डेपर्यंत व्लॉग जे आहेत ते छोटे येतील, एकतर 8, 9, 10 मिनिटांचे येतील किंवा मग मिनी व्लॉग्सच 2 येतील असं मी सांगितलं होतं. तरी मी ट्राय करते की बाबा व्लॉग जे आहेत ते शूट करण्याचा, छोटा का असेना पण मोठा जो व्लॉग आहे, म्हणजे मिनी व्लॉग नाही, छोटा का असेना आपला जो रेग्युलर व्लॉग आहे तो जावा अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे हा जो व्लॉग आहे ना तो मी आजच शूट केला आहे, आज सकाळपासून स्टार्ट केलं होतं आणि आजच मी तुमच्यासोबत हा शेअर पण करणार आहे. कारण किती जरी म्हटलं ना तरी एक्झामकडे थोडंसं लक्ष दिलंच पाहिजे. आणि मला असं नाही की तसं बघायला गेलं तर अकिरा आत्ता खूपच लहान आहे आणि इतकं जितकं मी त्याचं अवडंबर करते आहे एक्झाम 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 तितकं नाही करायला पाहिजे असं अभिषेक पण मला बोलला. आणि हे जरी खरं असलं ना तरी अकिराला कुठेतरी आणि युधवीरला पण कुठेतरी समजायला पाहिजे की एक्झाम असेल तर घरामध्ये असं वातावरण असतं. आत्तापासून त्यांना प्रिपेअर केलं पाहिजे. म्हणजे जसं जसं त्यांचे क्लास वाढत जातील, वर्ग मोठे मोठे होत जातील, त्यावेळी त्यांना समजेल की एक्झामच्या वेळेला थोडंसं असं वातावरण असतं घरामध्ये आणि आपण सिरियस व्हायला पाहिजे. आत्तापासूनच मी नाही लक्ष दिलं, चल एक्झाम आहे, काय एवढं, एवढी पहिलीची तर एक्झाम आहे, असं जर मी विचार केला ना, तर मग ते मुलांना सवय लागेल नाही लागेल मला माहिती नाही. आणि मला असं वाटतं की कुठल्याही चांगल्या गोष्टीचं वळण लावायचं असेल तुम्हाला, चांगल्या गोष्टीची सवय लावायची असेल, ती जितक्या कमी वयात तुम्ही लावाल तितकं खूप चांगलं आहे. मोठेपणी जाऊन बघा, आता आपल्याला या एजमध्ये मला जर आता कोणी काय माझी वाईट सवय एखादी आहे आणि मला कोणी सांगितलं की नाही तू आजपासून हे तुझं वाईट आहे आणि ते सोड आणि जे चांगलं आहे ते सुरू कर, मला माहिती आहे वाईट आहे पण मला बदलण्यात इंटरेस्ट नाही आहे आणि मी बदलू पण शकत नाही या वयातून. अगदी म्हणजे मला बदलायचंच झालं तर प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, खूप स्वतःच्या मनाच्या विरुद्ध जावं लागेल आणि मग त्या गोष्टींमध्ये चेंजेस होतील. सो दोन गोष्टी आहेत, एक तर एक्झाम आहे, अभ्यास केला पाहिजे आणि आलं पाहिजे. मार्क्स पहिल्यापासून चांगले मिळाले की मग ऑटोमॅटिक एक अभ्यासामध्ये आवड निर्माण होते. ही एक गोष्ट झालीच. आणि दुसरी गोष्ट ही आहे की नाही बाबा एक्झाम आहे तर घरामध्ये एक्झामचं वातावरण पाहिजे. मी जेव्हा 10वीत होते, 12वीत होते, माझा भाऊ 10वी 12वीत होता, तेव्हा आमच्याकडे केबल, त्यावेळी वायफाय वगैरे एवढं सगळं नसायचं घरी, पण त्यावेळी केबल असायची, तर आमच्याकडे केबल वगैरे काय नसायचं. मी 10वीत असताना मला अजून आठवतं आहे, मी 8:30, आमच्याकडे ना एक अँटीना लावला होता, तो माहिती आहे ना दूरदर्शनवाला अँटीना, तो अँटीना लावला होता. आणि तो अँटीना लावल्यानंतर आमच्या घराच्या शेजारूनच एक त्या अँटीनाच्या शेजारूनच एक केबल कोणाची तरी गेली होती, तर ते सिग्नल पकडायचा तो अँटीना. आणि मग त्यावेळेला ना मी 10वीत असताना दिल मिल गए सिरियल लागायचं, तर ते 8:30 वाजता रात्री, तर तेवढं 8:30 ते 9 ते सिरियल बघायचं. कधी कधी ना ते मी एवढी थकलेली असायची ना की कधी कधी ते सिरियल बघत अर्ध्यातच झोपून जायची मी. सो असं माझ्या घरामध्ये वातावरण होतं आणि तसंच मला माझ्या घरी पण आत्ता ठेवायचं आहे मुलांच्या बाबतीत. सो हे सगळं आहे. आज युधवीरच्या स्कूलमध्ये हिंदी पोएमची कॉम्पिटिशन आहे, तर त्याला पार्टिसिपेट केलं आहे मी. आणि नेहमी मी सांगते की माझ्या मुलांना जे काही असेल त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट करते, कारण मुलांना सवय लागली पाहिजे. अगेन की प्रत्येक गोष्टीची लहानपणीच सवय लावायला लागते. तर तो आज मछली जल की राणी है हे जे आहे ना पोएम, ती म्हणणार आहे. तर मग हे असं फिश अभिषेकनी बनवलं आहे. अभिषेक, मी नेहमी बोलते ना, अभिषेक क्रिएटिव्ह खूप आहे. हार्डली 10 ते 15 मिनटात त्यांनी ना हे सगळं बनवलं होतं, फिश वगैरे हा. आणि खरंच म्हणजे अभिषेक नसता तर मग मी रेंटनी आणला असता फिशचा ड्रेस आणि तो घालून त्याला पाठवला असता. पण या गोष्टीला पण मार्क्स आहेत की तुम्ही कुठले प्रॉप्स यूज करताय आणि ते होममेड आहे, तुम्ही स्वतः हँडमेड म्हणजे तुम्ही स्वतः बनवलं आहे की तुम्ही रेंट केलं आहे, याला पण मार्क्स आहेत. त्यामुळे म्हटलं चला नंबर येऊ दे न येऊ दे, पण तेवढीच मुलांची हाऊस आणि त्याला आज समजेल ना की स्टेजवर जाऊन बोलायचं आहे किंवा आज एक्झाम आहे तर त्याच्यासाठी प्रिपेअर व्हायचं आहे वगैरे. तर मछली जल की राणी हे तर त्याला ऑलरेडी येत होतं, फक्त मग दीदीनी त्याला डान्स वगैरे करून शिकवलं की असं बोलायचं तसं बोलायचं. आता इंट्रोडक्शन वगैरे स्वतःचं तो इंग्लिशमध्ये छान देतो, पण आता इथे हिंदीमध्ये द्यायचं होतं, तर ते पण मला काल दिवसभर त्याच्याकडून करून घ्यायला लागलं. हिची एक्झाम अकिराची, याचं कॉम्पिटिशन, असं दोन्ही वेगवेगळं होतं. म्हणजे अकिराची EVSची एक्झाम होती, आहे आज आणि युधवीरची हे हिंदीचं. त्यामुळे इतकं माझा दिवस कालचा बेकार गेला ना आणि एवढी स्ट्रेसमध्ये होते मी. म्हणजे अकिराची एक्झाम, ह्याचं कॉम्पिटिशनचं तर चला इतकं काय नाही, पण अकिराच्या एक्झामचं तिला नाहीच काही टेन्शन, मलाच सगळ्यात जास्त टेन्शन होतं. आणि तिला नाही तर चला ठीक आहे, ती लहान आहे अशी, पण अभिषेकला पण काही टेन्शन नाही, म्हणजे महत्त्वच नाही ह्याचं एक्झामचं. मला तर काही समजतच नव्हतं, त्यामुळे तर माझी फार चिडचिड होत होती की एक्झाम आहे, मला त्याचं महत्त्व आहे आणि तुला का नाही, या गोष्टीसाठी खूप चिडचिड होत होती. पण अगेन तो कूल आहे, काही एवढा फरक पडत नाही. ओके, तर मी तुम्हाला नवाबबद्दल सांगितलं तर नवाब किती प्रोटेक्टिव्ह आहे. आता इथे बघा, या मातीतून ना आल्या मुंग्या सगळ्या. जेव्हा त्याला कळलं की काहीतरी वेगळं झालं आहे, लगेच उठून तो माझ्याजवळ आला आणि चेक करायला लागला की मम्माला काय त्रास होतोय. तर खूप प्रोटेक्टिव्ह आहे तो या सगळ्या बाबतीत. आता पण तो तिकडेच जाऊन बसेल, जेव्हा त्याला समजेल की नाही ही काही गोष्ट त्रासदायक नाही आहे किंवा हिला काही त्रास होत नाही आहे, तेव्हा तो परत त्याच्या जागेला जाऊन बसेल. पण तोपर्यंत माझ्या शेजारी बसून बघेल की काही त्रास होतोय का, वास वगैरे घेईल, काही म्हणजे धोकादायक आहे का हिच्यासाठी, नसेल तर मग जाऊन बसेल. आता गेला तो, आता त्याला समजलं हे काही फार धोकादायक नाही आहे, आता बसला मगर होऊन तिकडे. असा आहे नवाब. तर हे जे मी वृंदावन आणलं होतं ना तुळशीचं, तर त्याच्यामध्ये ही आधी माझ्याकडे तुळशीची आहे ही कुंडी की मला वाटतं याची आहे, आपलं कढीपत्त्याची. तर ते जसे जसे मी माती खोदत गेले त्यातली इतक्या मुंग्या आल्या, इतक्या मुंग्या आल्या त्यातून बाहेर, काय माहिती कशा काय इतक्या मुंग्या आल्या. म्हटलं आज तरी हे लावून घ्यायला पाहिजे, आज जर नाही लावलं तर परत 2-3 दिवस आणि पुढे जाईल. भरपूर असं माती काही ती भरता आली नाही, कारण एक कुंडी अख्खी मी खाली केली तरी अजून जागा शिल्लकच होती. पण ठीक आहे, जेव्हा तुळस अशी बहरून येईल त्यावेळेला ती वरती वरती येत जाईल, अशी पूर्ण माती काही भरायची गरज अशी मला वाटली नाही सध्या तरी. आणि वाटलं तर मग नंतर त्यामध्ये ॲड करेन थोडीशी माती, पण सध्या तरी हे ओके आहे. तर माझी कामवाली सकाळी येऊन गेली आहे, त्यामुळं मी असं ठरवलं होतं की ती यायच्या आधी मी हे सगळं करेन, पण ते काय होत नाही. ती येते सकाळी 8:30 वाजता आणि 8:30च्या आधी नाहीच होत. म्हणजे वीक डेजला तर कसं असतं की बाबा स्कूल्स आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मी बिझी असते, वीकेंडला मी झोपलेली असते, त्यामुळे हे काही ती यायच्या आधी होत नाही. म्हणून म्हटलं करून घेऊया आपण, घाण काही झाली असेल ती स्वच्छ करते, मीच एकदा बाल्कनी धुवून घेईन आणि त्यानंतर मग ती आली की उद्या आणि ती स्वच्छ साफ करेलच. मी आत्ता ॲटलिस्ट थोडंफार तरी अगदी घासून पुसून नाही पण वरवर तरी करेल. आणि ना माझ्या इथं हा खूप प्रॉब्लेम आहे, आता तुम्हाला लक्षात येत असेल, हवा इतकी हवा आहे ना, खूप जास्त त्रास. केस तर माझे असे उडतात सगळे, तोंडावर येतात, खूप इरिटेट व्हायला होतं मला. तर चला आता ही बाल्कनी जी आहे ती थोडीफार अशी साफ करून घेते मी आणि त्यानंतर मग थोडी अशी कामं बाकी आहेत अजून, कारण आता दुपार झाली, ऑलमोस्ट 2 वगैरे वाजलेत, पण आज सकाळी काही जमलं नव्हतं बेडशीट वगैरे चेंज करायला. आणि ती बेडशीट वगैरे चेंज केली, पिलो कवर घालून घेतले. आणि ना हे व्लॉग जे आहेत ते याच्यासाठीच छोटे येत आहेत, कारण बराच वेळ मला अकिराला द्यावा लागतो. त्यामुळे सॅटर्डेपर्यंत थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करा. मंडेपासून जे व्लॉग्स आहेत ते नॉर्मल येतील. आणि मला आज समजलं आहे की मिनी व्लॉग टाकायची गरज नाही आहे, मी व्लॉग शूट करू शकते. म्हणजे आज सकाळपासून आत्तापर्यंत मी हा व्लॉग शूट केला आहे, तर आरामात मी व्लॉग जे आहे ते शूट करू शकते. छोटे का असेनात व्लॉग्स येतील शनिवारपर्यंत. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग कसा होत आहे नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.